जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. मी आज तुम्हाला खूप छान, सुंदर, युनिक आणि अनकॉमन असं कलेक्शन दाखवणार आहे, जे कलेक्शन बघितल्यानंतर तुम्हाला सर्वांना खूप जास्त आवडणार आहे. असंच कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला जे आहे पूर्णपणे कलमकारी प्रिंट मिळणार आहे आणि यात तुम्ही बघू शकता खूप छान असं जरीचं काम सुद्धा केलेलं आहे. आणि इथं फ्रंट साईडला जे बघताय तुम्ही, शिरोस्कीचं काम तुम्हाला ओव्हरऑल साडीमध्ये मिळणार आहे. अशी मस्त ब्रॉड तुम्हाला डिझाईन मिळणार आहे, ज्यात तुम्ही बघू शकता छान खाली जी आहे छोटीशी अशी लेस सारखं तुम्हाला काम मिळेल आणि ओव्हरऑल साडीमध्ये अशा पद्धतीने जे आहे थीम वाला कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. आता ही साडी थोडं ओपन करून सुद्धा तुम्हाला दाखवून देते, जेणेकरून तुम्हाला लुक वाईज प्रॉपरली आयडिया मिळून जाईल. हे बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ओव्हरऑल साडी तुम्हाला मिळणार आहे आणि ज्यात तुम्हाला फोटोजची हार्ड कॉपी सुद्धा मिळणार आहे. अशा पद्धतीने फोटोजची हार्ड कॉपी तुम्हाला मिळणार आहे, सॉफ्ट कॉपी सुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला कस्टमरला पूर्ण साडी उघडून दाखवण्याची सुद्धा गरज नाहीये, तुम्ही अशीच साडी कस्टमरला दाखवू शकता. हार्ड कॉपी दाखवल्यानंतर प्रॉपरली कस्टमरला आयडिया मिळणार आहे. आता इथे बघू शकता तुम्ही ब्रॉड बॉर्डर पद्धतीने पूर्ण साडी तुम्हाला मिळणार आहे फोर बॉर्डर कॉन्सेप्टमध्ये. आणि थीम बघू शकता, थोडंसं आपलं सांस्कृतिक संस्कृती दाखवणारी तुम्हाला थीम मिळून जाणार आहे आणि अशा पद्धतीने बॉडीमध्ये कलमकारी तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. आता ह्या सर्व साड्या तुम्ही सुद्धा तुमच्या बुटीकमध्ये, शोरूममध्ये किंवा तुम्ही घर बसून जरी व्यापार सुरू करत असणार तर तुम्ही या सर्व प्रकारच्या साड्या ठेवू शकतात. आता लोकांना काय पाहिजे, समथिंग युनिक. अशा साड्या जर तुम्ही ठेवत असणार तर फटाफट विकलं जाणारं हे कलेक्शन असणार आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर काही रिक्वायरमेंट असेल, आता प्रिंटची पर्टिक्युलरली गोष्ट करू तर एका एका फॅब्रिकमध्ये तुम्हाला प्रिंट जर म्हटली, बाटिक प्रिंट असेल, अजरक प्रिंट असेल, वारली प्रिंट असेल, डिजिटल प्रिंट असेल, तर एका एका सेगमेंटमध्ये एका फॅब्रिकमध्ये तुम्हाला जवळपास 700 ते 800 डिझाईन अवेलेबल होणार आहेत. तर इतकी ह्यूज व्हरायटी आणि ह्यूज कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. आता जी मी तुम्हाला ब्लॅकवाली साडी दाखवली त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन आहेत, डिझाईन तुम्हाला सेम मिळणार आहे आणि कलर ऑप्शन बघू शकतात. आता हा जो कलर आहे इथे बघणार तुम्ही तर तुम्हाला जो आहे पिस्ता कलर मिळतोय. आता बरेचसे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही तुम्हाला मी कलर कॉन्सेप्ट दाखवणार आहे. कलर ऑप्शन बघू शकता, खूप छान सुंदर असे कलर मिळणार आहे. आता हा थोडा झाला off white colour, light colour सुद्धा भरपूर छान छान तुम्हाला मिळणार आहे. हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा घर बसल्या मागवू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे, वर्ल्ड वाईड शिपमेंट अवेलेबल आहे. तर हे सर्व कलेक्शन घर बसल्या सुद्धा मागवू शकतात. आणि सर्वात सोपा पर्याय म्हणजे इथे व्हिजिट करून पर्चेसिंग करणं. इथे व्हिजिट करून जर तुम्हाला पर्चेसिंग करायची असेल ना तर मोस्ट welcome. इथे एकदा तुम्ही आलंच पाहिजे. साड्यांबद्दल आपण बोलतोय आणि ॲपल लाईफस्टाईलमध्ये तुम्ही नाही आले, कसं काय शक्य आहे? इथे तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट केली पाहिजे. इथे आल्यानंतर हे ना तुम्हाला खूप जास्त व्हरायटी बघायला मिळणार आहे आणि पर्चेसिंग करण्याकरता ऑनलाईनपेक्षा मी म्हणते की ऑफलाईन व्हिजिट केलीच पाहिजे. ऑफलाईन व्हिजिट केल्यानंतर आहे ना तुम्हाला खूप जास्त व्हरायटी बघायला मिळते, क्वालिटी कशी आहे क्वालिटी बघायला मिळते. आणि क्वालिटी सोबतच एक गोष्ट काय असते की तुमचा विश्वास जो असतो ना समोरच्या कंपनीवर तुम्ही विश्वास ठेवताय. आता बरेचसे फ्रॉड सुद्धा होत असतात, तर तुम्ही कोणावर विश्वास ठेवताय हे सुद्धा तुम्हाला समजतं. आणि रेट्स बद्दल बोलायचं म्हटलं तर तुम्ही हँड टू हँड सुद्धा हा सर्व माल घेऊन जाऊ शकतात आणि रेट्स जे आहे अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेट तुम्हाला मिल दरात सर्व काही मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही एकदा इथे व्हिजिट केली पाहिजे. पहिल्यांदा माल मागवायचा असेल तर तुम्ही व्हिजिट केली पाहिजे, दुसऱ्यांदा जे आहे तुम्ही ऑनलाईन मागवू शकता, परंतु पहिल्यांदा व्हिजिटला प्रेफरन्स दिला गेला पाहिजे. आता इथे बघणार तर कलर ऑप्शन बघू शकतात, मस्त रेडच्या टोनमध्ये तुम्हाला ग्रीनचं कॉम्बिनेशन मिळतंय. तर असे खूप छान छान कॉम्बिनेशन आपण ह्या कॅटलॉगमध्ये बनवलेले आहेत. बघू शकता खूप छान सुंदर असा राणी कलरची ही साडी आहे. तर आपल्या महाराष्ट्रात अशा प्रकारचे कलर ऑप्शन खूप जास्त विकले जातात, तर हे कलेक्शन तुम्ही सुद्धा मागवू शकतात. Ashirwad textile market, Saroli, Surat, Gujarat हा आपला पूर्णपणे Address आहे. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद. Thank you so much.